जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून. गडचिरोली जिल्हा काँग्रेसने केले भीक मागो आंदोलन. वैद्यकीय महाविद्यालयासाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून शासकीय यंत्रणेमार्फत नोकर भरती करण्याच्या प्रमुख मागणीसाठी गडचिरोली येथील इंदिरा गांधी चौकामध्ये जिल्हा काँग्रेसच्या वतीने आंदोलन छेडण्यात आले. आता आपण थेट महेंद्रजी ब्राह्मणवाडे यांच्याकडे जाऊया आणि त्यांचं त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण आता आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून जाणून घेऊया.
महाविकास आघाडीचं सरकार असताना वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झालं आणि गेली दोन अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार या राज्यामध्ये आहे आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. असं असताना सुद्धा या जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालयाला मागील अडीच तीन वर्षापासून या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आणि ही जागा उपलब्ध नसल्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण ज्यांना घ्यायचं आहे ते घेऊ शकत नाही आहे. या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जी पदभरती व्हायला पाहिजे होती ती पदभरती रखडलेली आहे. एका खाजगी कंपनीला त्या ठिकाणी ही पदभरती देण्यासंदर्भात मंजुरी मिळाली, परंतु अजूनही त्या संस्थेमार्फत कुठल्याही प्रकारची पदभरती या ठिकाणी झाली नाही. मग असं असताना सुद्धा या जिल्ह्याला दोन दोन पालकमंत्री असताना सुद्धा जर या गडचिरोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याशी जर हे सरकार खेळणार असेल तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज भीक मांगो आंदोलन केलं. यांना जागा खरेदी करण्यासाठी जर पैसे नसतील तर आम्ही गडचिरोली जिल्ह्यातील जनता पैसे गोळा करू आणि या सरकारला देऊ आणि या जागेतून या पैशातून त्यांनी जागा खरेदी करावं अशा पद्धतीचा हा आंदोलन आहे. आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून पालकमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आशिषजी जयस्वाल साहेब यांना विनंती करत आहोत की या जिल्ह्यातील तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, लवकरात लवकर या ठिकाणी जमीन उपलब्ध करा आणि वैद्यकीय शिक्षणाला सुरुवात करा अशा पद्धतीची आमची मागणी.
Medical college.